डिसेंबर 25 रोजी नाताळ सण जगभरात साजरा करण्याची धामधूम सुरू झाली आहे. दिव्यांग बालकांनाही या मोठ्या सणाचा आनंद घेता यावा, याच उदात्त जाणीवेतून सेंट झेवियर व्यवस्थापनाने नाशिक रोड येथील मतिमंद दिव्यांग बालकांना, त्यांना आणि शिकविणाऱ्या विशेष शिक्षकांना सेंट झेवियर प्रांगणात निमंत्रित केले होते. या प्रसंगी Bishop Lourdes Daniel, Father Errol Fernandes, Father Augustine D'Mello, मुंबईहून आलेले काही पाहुणे आणि नाशिकच्या प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या रितिका कलानी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी मानसिकदृष्ट्या अपंग मुलांना धीराने शिकविणाऱ्या सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेची प्रगती आणि दिव्यांग सेवा बघून पाहुणे सुखावले. संस्था करत असलेलं कार्य म्हणजे जणू प्रभुसेवा आहे, असे प्रशंसोद्गार काढले.
आणि हे तुमच्या चेहऱ्यावरून जरी तुम्हाला बरोबर बोलता येत नसेल तरी ते आंतरिक आनंद जे आहे, प्रेम आहे, तुम्ही इतक्या सुंदर रीतीने प्रकट करता आहात की तुम्हाला पाहून आम्ही सर्व काय विसरतो आणि तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा आनंदित होतो. परमेश्वराची योजना वेगळीच आहे. तुम्हासारख्या लहान मुलांना त्याने प्रेमाने
So enjoy yourself and please, all of you who are here, please join in the lunch. There is plenty and more. Like the Lord multiplied the five loaves and two fish, He will multiply all the food today, and you can enjoy the food along with the children. It's really a special way of saying thank you to God for all the blessings you have received.
मुलांनी ख्रिस्त जन्मदिनाचे गाणे, नाचगाणी आणि विविध गुणदर्शन सादर केले. उपस्थित यजमान मान्यवरांनी स्वतःला विसरत मुलांमध्ये सहभागी होऊन नाचण्याचा आनंद लुटला.
त्यांनी मुलांना केक, चॉकलेट्स, फ्रुटी, बिस्किट्स आणि खेळणी वितरित करत मुलांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी मुलांच्या मुखावरील आनंद पाहून सर्व उपस्थित खुश झाले. तसेच कार्यशाळेतील सुषमा महाजन या मुलीने 32व्या वर्षात पदार्पण केल्याने तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सेंट झेवियर व्यवस्थापनाने या दिव्यांग बालकांना आणि शिक्षकांना खास आमंत्रित केले. याबद्दल All India Disabled Rehab Education Institute, Nashik Road या संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी आभार व्यक्त केले. नाताळच्या शुभेच्छा देत आणि प्रीतिभोजनाचा सर्वांनी आनंद घेतला. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.